संपलं. एक माणूस म्हणाला होई गे होई गे होई गे, लोकांना वाटतं पुन्हा राईट झाला, राखेल संपलं हे सांगायचं होतं. म्हणजे असा प्रॉब्लेम होते. तर हे घडलेल्या घटना आहेत आणि हे आम्ही अनुभवलेल्या घटना आहेत. त्यामुळे हे गर्दीमध्ये साप सोडणारे जे लोक आहेत यांच्यावरही लक्ष ठेवण्याची गरज आहे. झिरो पोलीस सिस्टीम आपली फार कमी प्रमाणात काम करते. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की झिरो पोलीस हा इत्तमभूत माहिती देणारा प्राणी आहे, त्यामुळे त्याचाही वापर आपण गणपतीमध्ये करावा, कारण की त्याला गावातला प्रत्येक माणूस माहीत आहे. पोलीस पाटलाला जितका माहीत नाही तितका झिरो पोलीसला माणूस माहीत आहे. तर झिरो पोलीसचाही वापर आपण करावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. गावामध्ये असे 3-4 कलाकार लोक असतात की कोणाच्या घरात भांडण झालं आणि गावात कोण कलाकार माणूस आहे आणि कोण लफडेखोर आहे हे सगळं त्याला माहीत असतं. तर थोडं 2-3 दिवस पहिले PI लोकांनी त्यांना बोलून घ्यावं आणि कसं काय चाललंय काय चाललंय, तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणाने होऊ शकतो. आणि मला तरी असं वाटतं की आपण सगळे भाऊभाऊ आहोत आणि आपण सगळ्या भावांनी हे सण महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवायची असेल तर गाव शांतता असला पाहिजे, जिल्हा शांतता असला पाहिजे. जळगाव जिल्हा हा शांततेमध्ये एक नंबर राहील अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण हे कराल एवढी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सगळ्यांना गणपती उत्सवाच्या आणि ईद मिलादच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळांसाठी घोषित केलेले आणि स्थानिक बैठका घेऊन आपण कटुता दूर करूया. राईटमुळे गाव कसं 10 वर्ष मागे जातो हे सुद्धा त्यांनी उद्बोधन केलेलं आहे. पोलीस आपले भाऊ आहेत आणि ही विधायक भावना पालकमंत्री सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि गर्दीमध्ये साप सोडणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहूया असाही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे भारत हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांना सहकार्याची भावना, शांततेची भावना ठेवावी.
या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक झालेली आहे. तुम्ही जे काय जनतेसाठी आवाहन केलेलं आहे कार्यकर्त्यांसाठी काय?
तर या 2-3 महिन्यामध्ये गणपती आहे, दुर्गाउत्सव आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, मुस्लिम बांधवाचे सण सुद्धा ईदसारखा पवित्र सण याच महिन्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून सालाबादाप्रमाणे ठरल्याप्रमाणे शांतता कमिटीची बैठक आहे ही दरवर्षी या ठिकाणी होत असते. दोन्ही समाजामध्ये चांगलं सौहार्दाचं वातावरण राहावं, कुठे अशांतता होऊ नये यासाठी या बैठकी या ठिकाणी होत असतात. या उत्सवांच्या निमित्ताने आपण बघतोय दिवसेंदिवस म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा असेल, विनाकारण कुठे अशांतता होऊ नये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी काही जबाबदार गावातले लोक असतात, तालुक्यातले लोक असतात, शहरातली खेड्यातले लोक असतात, त्यांच्यावरही जबाबदारी टाकावी.
त्यांनी या ठिकाणी मिरवणुकीला हजर राहावं, कुठे अशांतता होऊ नये यासाठी काळजी घ्यावी म्हणून ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. आणि मला यावेळेला खात्री आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेही अशा प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही, कुठे हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची हमी सर्वांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि खरं आहे की आपण सगळे एकाच ठिकाणी राहतो, एका गावात राहतो, बाराही महिने सगळे व्यवहार एकमेकांशी करतो आणि सण उत्सव आले की आपण एकमेकांशी उगाच काहीतरी छोट्या मोठ्या कारणावरून भांडत असतो, दगडफेक करत असतो, जाळपोळ करत असतो. मला वाटतं हे अजिबात अपेक्षित नाही आहे. सर्वांनी आपापल्या धर्माचं आचरण पालन निश्चित करावं, पण त्याबरोबर त्या टोकाला जाऊन कुठेही वाद करू नयेत एवढंच आव्हान आम्ही यावेळेला या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला अपेक्षा आहे, खात्री आहे की महाराष्ट्रात असेल, जिल्ह्यामध्ये असेल, आपापल्या तालुक्यात असेल, गावात असेल, सर्वजण यावेळेला गुण्यागोविंदाने गणपती, दुर्गोत्सव, ईद, दसरा, दिवाळी सगळे सण या ठिकाणी साजरे करतील.
मुस्लिम बांधवांनाही तुम्ही आवाहन केलेलं आहे की तुम्ही एकत्र या.
मी तेच म्हटलं, तुम्ही जामनेर शहरामध्ये येऊन बघा, तुम्ही बघतात नेहमी आम्ही सगळे हिंदू मुस्लिम बांधव मिळून मिरवणुकामध्ये सहभागी असतो. मिरवणुका आम्ही सोबतच त्या ठिकाणी काढतो, आम्ही त्यांच्या इच्छा कार्यक्रमात त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या नमाज पढण्या ठिकाणी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं आपण जर एकमेकांशी व्यवस्थितपणे वागलो किंवा आपण एकमेकांना समजून घेतलं, प्रत्येकाने आपापल्या धर्माचं आचरण करावं, पालन करावं ना, पण आपण एकमेकांच्या विरोधातच जावं असं समजण्याचं अजिबात कारण नाही. आणि म्हणून आमच्याकडे सुद्धा पूर्वी काही वर्षापूर्वी आपण बघितलं तर इतकं वातावरण तणावपूर्वक असायचं, सगळ्यात जास्त तणाव जामनेर शहरामध्ये होता. पण गेल्या 25-30 वर्षापासून आपण बघत असाल कुठे काहीही नाही, कुठे मिरवणुकीमध्ये आम्ही सगळे एकमेकांमध्ये सहभागी होतो, नाचतो, कुठे कुठे दूषित वातावरण कुठे राहिलेलं नाही. आणि म्हणून माझी सगळ्यांना हीच विनंती होती या ठिकाणी की आपण सगळे एकमेकांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, एकमेकांना त्या ठिकाणी उत्साहामध्ये आपण त्या ठिकाणी सामील व्हा, त्यामुळे कुठेही मग जातीय ताणतणाव निर्माण होणार नाही.
भाऊ आपण
भाऊ, काय सांगणार? आज आपली शांतता कमिटीची बैठक झालेली आहे, काय सांगणार?
नाही, या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दोघं धर्माचे सण येत असल्यामुळे सगळ्यांनी शांतता पाळावी अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय पथ्य पाळावे अशा सूचना लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील यांनी दिलेल्या आहे. आणि मला खात्री आहे दोघं धर्माच्या लोकांनी जर या सूचना पाळल्या तर ज्या बारक्यासारख्या गोष्टी जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये घडत असतात त्या घडणार नाही आणि दोघंही सण हे गुण्यागोविंदाने आणि उत्साहाने साजरे होतील.
भाऊ, आपण असाही उल्लेख केला की सणासुदीमध्ये जे लोक पिऊन नाचतात वगैरे त्याच्यामुळे गालबोट लागत असतं. पिणाऱ्यांनी सणासुदीचे दिवस पाळून प्यायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
हे बघा, आपण देवाच्याही मिरवणूक या ठिकाणी काढतो तर त्या ठिकाणी दारू न पिता जर ती मिरवणूक काढली तर त्याच्यामध्ये उत्साहाचं वातावरण राहील आणि ज्या चुकीच्या घटना घडतात त्या घडणार नाही. मिरवणूक संपल्यानंतर जर तुमच्याकडे दारू प्यायचं लायसन आहे तर तुम्ही घरी पिऊ शकतात, पण आता मिरवणुकीमध्ये दारू पिणं मला तरी वाटतं हे उचित नाही असं आवाहन आपण केलेलं आहे.
सौहार्दपूर्ण वातावरण तयार करता येते त्याचे एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जामनेर आहे असं आदरणीय साहेबांनी व्यक्त केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं निमित्त राजीव यांचं आगमन झालेलं आहे. मी कविता नेमकर मॅडमला विनंती करतो की त्यांनी भोळे साहेबांचं स्वागत करावं. थोडक्या शब्दामध्ये आदरणीय साहेबांनी आभार व्यक्त करावा.